आज एक मी एक अशी सक्सेस स्टोरी तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. एक सॉफ्टवेअर इंजिनियर होता, साधारणपणे 25 ते 27 वर्षाच्या मधला, आणि तो मुंबईत काम करायचा. आणि काही दिवसापासून त्याला ताप येत होता, वजन कमी होत होतं, भूक लागत नव्हती. म्हणून तो डॉक्टरांकडे गेला तर तिथं बघितलं गेलं की त्यांच्या पेशी वाढल्या होत्या आणि काही मानेत वगैरे सुद्धा गाठी दिसत होत्या. मग तो होता कुडाळचा, त्यामुळे परत कुडाळला परत आले ते पेशंट आणि मग काही कारणामुळे माझ्याकडे आले. तर मी बघितलं तर त्या तपासण्या केल्या, त्याच्यावरती निदान झालं की त्यांना बर्केट्स लिम्फोमा होता किंवा बर्केट्स लिम्फोमा ल्युकेमिया फेजमध्ये असा कॅन्सर होता. आणि काय गुंतागुंतीची अशी गोष्ट होती की हे जे हाय ग्रेड कॅन्सर्स असतात ते इतक्या वेगाने वाढत असतात की त्यांचे सेल्स नष्ट होतात, शरीरातच नष्ट होतात ते कॅन्सरचे सेल्स. आणि मग ते नष्ट झालेल्या सेल्समुळे काही काही वेळा किडनीला इजा होते, म्हणजे पोटॅशियम वाढतं, युरिक ॲसिड वाढतं आणि कॅल्शियम कमी होतं. तसं ह्यांच्या किडनीला क्रिएटिन वाढलं होतं या पेशंटमध्ये. म्हणजे हे थोडक्यात ट्युमर लायसिस, स्पॉन्टॅनियस ट्युमर लायसिसमध्ये होते. म्हणून आपल्याकडे काही वेळ नव्हता. ॲक्च्युली जर मला वेळ मिळाला असता तर मी त्यांचं फर्टिलिटी प्रिझर्वेशन केलं असतं, म्हणजे शुक्राणू स्टोअर करून ठेवले असते. पण हे किडनीला ऑलरेडी इजा होत होती, त्यामुळे फार काय मी त्यांना वेळ देऊ शकत नव्हतो की बाबा पहिलं शुक्राणू स्टोअर करूया आणि मग किमोथेरपी चालू करूया. तर मी सरळ किमोथेरपी चालू करून दिली त्यांना. त्यांना पहिल्यांदा स्टिरॉइड्स दिले आपण आणि स्टिरॉइड्सनी हळूहळू हळू तो आजार नियंत्रणात आला. आणि मग नियंत्रणात आल्यावरती आम्ही त्यांना मोठी किमोथेरपी दिली. जवळपास त्यांना 3 आठवडे हॉस्पिटलमध्ये राहायला लागलं. हळूहळू हळूहळू त्यांच्या कॅन्सर नियंत्रणात यायला लागला. ही झाली पहिली सायकल. अशा आम्ही 4 सायकल्स दिल्या त्यांना आणि 4 सायकल्सनंतर PET CT scan केला आणि बोन मॅरो केला. जे आजार पहिल्यांदा होता तो पूर्ण नाहीसा झाला होता. बोन मॅरोमध्ये सुद्धा काहीही आजार शिल्लक नव्हता. मिनिमल रेझिड्युअल डिझीज आपण म्हणतो ते केलं होतं, ते पूर्ण नियंत्रणात होतं. याचा अर्थ की हा पेशंट कॅन्सर थेरपीला पूर्णपणे रिस्पॉन्स दिला होता. पण आता हा अगदी तरुण मुलगा होता आणि एक 6 महिन्यापूर्वीच त्याचं लग्न झालं होतं. त्यामुळे पुढचा त्याचा प्रश्न होता की फॅमिली कधी चालू करू शकतो मी, आता आजार नियंत्रणात आला आहे तर. मी त्याला म्हटलं साधारण एक 3-3.5 वर्ष तरी आपण वाट बघूया, कारण बऱ्याच वेळा हा कॅन्सर परत फिरून येऊ शकतो. जर 3-3.5 वर्ष म्हणजे ट्रीटमेंटचे एक 6-7 महिने आणि 3-3.5 म्हणजे 4-4.5 वर्ष झाल्यावरती जर आजार नियंत्रणातच राहिला असेल तर तुम्ही फॅमिली प्लॅन करू शकता. आणि हे किमोथेरपीचे जे आपण ड्रग्ज देतो किंवा औषध देतो त्याच्यामुळे शुक्राणूंवरती परिणाम होतो हे मी आधीच त्यांना सांगितलेलं होतं. पण देवदयेने काय झालं की ट्रीटमेंट झाली व्यवस्थित आणि नंतर त्यांनी फॅमिली प्लॅन केले आणि त्यांना आज एक बाळ आहे, साधारणपणे 1.5 वर्षाचं बाळ आहे आणि पूर्ण नॉर्मल बाळ आहे. सांगण्याचा उद्देश काय की पेशंटनी हरून जाण्यात अर्थ नसतो. किती तीव्र प्रकारचा आजार होता बघा या पेशंटला, किडनीला सुद्धा इजा झालेली ट्रीटमेंट चालू करायच्या आधीच, पण त्यातनं ते पूर्ण बाहेर आले आणि आज परत त्यांच्या कंपनीत रुजू झालेत आणि पूर्ण नॉर्मल माणसासारखं किंवा नॉर्मल एम्प्लॉईसारखं ते काम करतात. म्हणजे थोडक्यात we should fight this cancer valiantly, म्हणजे अगदी शूरपणे आपण त्याला सामोरं गेलं तर त्याच्यावर आपण मात करू शकतो.